जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत पुरंदर किल्ल्यावरती पुरंदरेश्वर देवाचं मंदिर आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे अप्रतिम सुंदर असं वंदनीय प्रार्थनीय छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं शंभू महारा शंभू महादेवाच्या आशीर्वादाने पुनीत झालेला हा पुरंदर किल्ला. सुंदर अशी मूर्ती आपण पाहणार आहोत. आपण पुरंदरेश्वर महादेवाचं दर्शन घेणार आहोत. अप्रतिम कोरीव रेखीव अशी मूर्ती आहे. आपण नमस्कार करू, वंदन करू. अप्रतिम असं देखणं, वंदनीय, प्रार्थनीय पुरंदरेश्वराचं मंदिर. या ठिकाणी माझे स्नेहमित्र रमेश पिशे वंदन करत आहेत, शंभू महादेवाचं वंदन करत आहेत. यानंतर माझे गुरुजी विश्वनाथांना तोडकर हे वंदन करीत आहेत. पवित्र अशा महादेवास आपण वंदन करून पुरंदर किल्ल्याकडे जाणार आहोत. माहिती सांगण्याची मर्यादा असते. हे आता वैज्ञानिकदृष्ट्या तयार झालेला नगारा म्हणून आपण याला तो नगारा बटन दाबलं की वाजायला सुरुवात होतो. हा सुंदर असा नंदी आहे. प्रत्येक महादेवाच्या मंदिरासमोर महादेवाची दगडात कोरलेली सुंदर अशी मैत्री आहे. बळीराजाचं प्रतीक, श्रमाचं प्रतीक. आज या ठिकाणी प्रचंड धुकं निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण आज सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी उपस्थित आहोत. देखणं मंदिर आहे. सर्व एरिया हा मिलिटरीच्या ताब्यात आहे. त्यामुळे इथली ना निगा राखणे, गार्डन फुलवणे, काळजी घेणे सगळं यथेच्छ असं व्यवस्था आहे. खरं तर प्रत्येक गडकिल्ला हा मिलिटरीच्या ताब्यात देऊन ते प्रार्थनीय स्थळ हे अजरामर करण्याच्यासाठी, त्याची निगा राखण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच.